हुपरीमधील वादग्रस्त आणि बेकायदेशीर मदरशात प्रशासनानं प्रवेशबंदी केली आहे. तरीही त्या आदेशाचं उल्लंघन करून मदरशामध्ये प्रवेश केल्याप्रकरणी मुस्लिम समाज अध्यक्ष रमजान चान्सो घुडूभाई यांच्यावर हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. नगर अभियंता प्रदीप देसाई यांनी याबद्दलची फिर्याद दिली असून हुपरी शहरात हा एक चर्चेचा विषय बनलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या माळभागावरील सरकारी गायरान जमिनीवर सुन्नत जमियतनं मदरसा उभारला आहे. हा मदरसा बेकायदेशीर असल्यानं हुपरीमध्ये वादग्रस्त वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर नगरपालिका आणि महसूल प्रशासनानं मदरशामध्ये प्रवेशबंदीचा आदेश लागू केलाय. तरीही मुस्लिम समाजानं बेकायदेशीर जमाव करून प्रशासनाच्या आदेशाचं उल्लंघन केलं. त्यामुळं नगर अभियंता प्रदीप देसाई यांच्या फिर्यादीनुसार मुस्लिम समाजाचे अध्यक्ष रमजान चान्सो घुडूभाई यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळं हुपरी शहरात हा चर्चेचा विषय बनलाय. मुळात हुपरीतील या बेकायदेशीर मदरशाचं बांधकाम काढून टाकावं या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनेचे नितीन काकडे, प्रशांत साळोखे, राजू पाटील, प्रताप भोसले यांनी नगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलं होतं. बुधवारी नगरपालिकेनं त्या मदरशाचं वीज कनेक्शन बंद करून मदरसा परिसरात कुणीही प्रवेश करू नये असा आदेश दिला होता. त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपोषण मागं घेतलं. पण काही मुस्लिम समाजातील लोकांनी मदरशातील प्रवेशबंदीचा आदेश झुगारल्यानं हिंदुत्ववादी संघटनेचे नितीन काकडे यांनी पुन्हा तक्रार केली. त्यानंतर नगरपालिका प्रशासनानं रमजान घुडूबाई यांच्यावर गुन्हा दाखल केला.